नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. पत्रकार क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरीबद्दल पत्रकार श्री चंदनजी घोडके यांना भीमरत्न पुरस्कार प्रदान. फुले शाहू आंबेडकर विचार मंच व संघमित्र तरुण मंडळ राजापूर यांच्या विद्यमाने संयुक्त जयंती सोहळा आणि पुरस्कार सोहळा यांचे आयोजन केले होते. शनिवारी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांचा भीमरत्न समाजरत्न पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. यावेळी श्रीगोंदा तालुक्यातील पत्रकार श्री चंदनजी घोडके यांच्या कामाची दखल घेऊन त्यांना भीमरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. आत्तापर्यंत पत्रकार चंदन घोडके यांनी वंचित घटकातील दीनदलित, मागासवर्गीय, आदिवासी आणि अशा अनेक वंचित समाजातील होणारा अन्याय आणि अत्याचार यांच्याविरुद्ध आवाज उठवून लेखणीच्या माध्यमातून त्यांना मानसन्मान आणि न्याय मिळवून देण्याचे काम केले. याच त्यांच्या कार्याची दखल घेऊन पत्रकार चंदनजी घोडके यांना भीमरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. चंदन घोडके यांचे याबद्दल सर्व स्तरातून अभिनंदन केले जात आहे.